आणले मी अर्धा किलो. हे अर्धा किलो मच्छीसाठी लागणारं साहित्य हे बघा. इथं आलं लसणाची पेस्ट घेतली आहे आणि हे चवीपुरतं मीठ घेतलं आहे. हे जिरा पावडर आहे, हे धना पावडर, हे हळद, हे तिखट, हे गरम मसाला आणि हे चिंचाचा कोळ. हे सगळं सगळं हे का हे एकत्र हे ह्या प्लेटमध्ये टाकते. हे बघा, हे कसं आहे आता थोडं ह्याच्यात चिंचाचं कोळ घालून ह्याला वल्ला करते. मस्त असं कालवलं ना व्यवस्थित चांगलं लागतं. हे बघा, असं मस्त व्यवस्थित लावायचं. असं ह्या पद्धतीने सगळे ह्या माशाला मी पूर्ण लावून घेते. हे बघा, हे आता सगळं ह्या पद्धतीने मी लावून घेऊन झालंय. हे असं सगळं पूर्ण लावून घेऊन झालंय. आणि मी आता कसं करते, एक अर्धा तास ह्याला ठेवून घेते. आणि तुमच्याकडे जर वेळ असली ना तुम्ही तास ते दीड तास बी ठेवू शकता. जरी नसले तर कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट तरी ठेवलं तरी चालतंय. तवा गरम झाले, मी तेल टाकून घेते. तर एक तासभर झाले म्हणजे हे मच्छीला लावून मटेरियल. तर आपण ह्याला चांगलं मस्तपैकी तेलामध्ये तळून घेऊया. हे बघा, असं तेलामध्ये सोडायचं. तुम्ही रवा पण लावून घेऊ शकता, तांदळाच्या पिठात पण असं सोडून घेऊ शकता. मी सगळे असं ह्याच पद्धतीनं सोडते तेलामध्ये. चांगलं ह्याला मिडियम गॅसवर तळून घ्यायचं एक पाच मिनटं असं ह्या साईडनं. मग नंतर हे बघा, आता पाच मिनटं झाले. हे असं आता आपण पलटी करून घेऊया या साईडने. असं अलगद पलटी करायचं ह्याला. हे बघा, असं ह्या पद्धतीने, कारण की तेल बिल अंगावर उडण्याची भीती असते ना, त्याच्यामुळं हळू पलटी करायचं असं व्यवस्थित. पाच मिनटं पलटी करून आपण फ्राय करूया. चांगले खरपूस भाजले ना तर मच्छी खायला तोंडात चांगली लागते, कुसकुशीत.
हे बघा, थोडं अधूनमधून जरा असं आलटीपलटी करून घ्यायचं, म्हणजे कसं मस्त व्यवस्थित भाजलं जातं आहे. त्याच्यामुळं ना असं हे पलटी करून घ्यायचं. हे बघा, असं खमंग भाजलं जातं आहे असं. काय झालं, आता खाण्यासाठी तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेते, साईडला काढून घेऊया.